Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
मुंबईपासून बरोबर 291 किलोमीटरवर मालेगाव नावाचं शहर आहे, जिथं नुकत्याच झालेल्या पालिका निवडणुकांमध्ये इस्लाम पार्टी अर्थात Indian Secular Largest Assembly of महाराष्ट्रनं 35 जागा जिंकल्या. महापौर म्हणून शेख नसरीन खालिद विराजमान झाल्या आणि उपमहापौरपदी शान ए हिंद नावाच्या महिला. पण राजकारणात सिम्बॉलिझमला महत्त्व असतं आणि मेसेजिंगलाही. शान ए हिंद यांनी आपल्या खुर्चीच्या मागे सरकारी कार्यालयात असतात तसे ना गांधी लावले ना आंबेडकर, त्यांनी थेट टिपू सुलतानचा फोटो लावला आणि त्यावरूनच वाद सुरू झाला. शिवसेनेनं शान ए हिंद यांच्या कृतीचा निषेध करत आंदोलन केलं. त्यावर प्रतिक्रिया येऊ लागल्या. congress प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराजांचं शौर्य ज्या पद्धतीचं आहे आणि स्वराज्याचा विचार त्यांनी जसा दिला आहे, अगदी त्यांच्याच मांदियाळीमध्ये त्यांच्या बऱ्याच कालावधी लोटल्यानंतर टिपू सुलताननं शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन इंग्रजांविरोधात लढा उभारला होता. अर्थात tipu sultan शौर्य गाजवणारे योद्धे होऊन गेले. त्यांनी कधीही विखारी आणि विषारी विचारांना जवळ केलं नाही. तर एक शौर्याचं लक्षण म्हणून आपण टिपू सुलतानला छत्रपती शिवाजी महाराजांच्या समकक्ष म्हटलं पाहिजे. आणि इथंच वादाला सुरुवात झाली. छत्रपती shivaji mahraj आणि tipu sultan दोघंही वेगवेगळ्या काळात इंग्रजांशी लढले, पण दोघांचा इतिहास पाहता त्यांची तुलना होऊ शकत नाही. टिपू हिंदू विरोधी आणि धर्मांध होता अशी टीका होऊ लागली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसही वादात उतरले आणि त्यांनी हर्षवर्धन सपकाळांची लाज काढली. छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना टिपू सुलतानशी केली आहे. आम्ही त्याची निंदा करतो, त्यांना लाज वाटली पाहिजे. छत्रपती shivaji mahraj ज्यांनी मोघलांशी लढून स्वराज्य निर्माण केलं आणि दुसरीकडे हजारो हिंदूंची कत्तल करणाऱ्या टिपू सुलतानला एक समान आदर दिला पाहिजे, असं जर congress म्हणत असेल तर आम्ही हे सहन करणार नाही. आता हे झालं राजकारण, पण नेमका tipu sultan कोण होता? त्याला लोक टायगर ऑफ म्हैसूर का म्हणायचे? त्यानं खरंच खंजिरानं वाघाला मारलं होतं का? तो खरंच धर्मांध होता का? काय नेमका त्याचा इतिहास आहे? तर तेच जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी Abhijit Karande, Mumbai तकच्या सेंटर पॉईंटमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. टिपू सुलतानचा जन्म 1 डिसेंबर 1791ला देवनहळ्ळी अर्थात आत्ताच्या बंगळुरूत झाला. त्याचे वडील हैदर अली, जे म्हैसूरचे मिलिटरी कमांडर होते, त्यांनी इंग्रजांकडून अत्याधुनिक शस्त्र आणि लढाऊ सैनिक सोबत घेऊन स्वतःची तुकडी उभी केली. त्याला इंग्रजांकडून आर्टिलरी सपोर्टही मिळवला. पुढे त्यांनी म्हैसूरच्या वाडियार कुटुंबातील राजाला बंदी बनवलं आणि स्वतःला म्हैसूरचा सुलतान म्हणून प्रस्थापित केलं. त्याचा मुलगा म्हणजे tipu sultan.
तर हैदर अलीचा मृत्यू झाला 7 डिसेंबर 1782मध्ये. त्यावेळी टिपू 33 वर्षांचा होता. मरता मरता हैदर अलीनं टिपूला सल्ला दिला, तो म्हणजे इंग्रजांपासून सावध राहा, ते युद्धात आणि रणनीतीत वाकबगार आहेत. हैदर अलीनं टिपूला आणखी एक गोष्ट सांगितली, ती म्हणजे फ्रेंचांना सोबत ठेव आणि शेजारच्या संस्थानांशी वाद उकरून काढू नकोस, नाहीतर इंग्रज त्याचा फायदा घेतील. टिपू जेव्हा म्हैसूरचा सुलतान झाला त्याआधी त्यानं हैदर अलीसोबत केरळच्या मलाबार संस्थांशी झालेल्या लढाईत सोबत केली होती. त्याचं कौशल्य वादातीत होतं. त्या काळातला टिपू सर्वात उत्तम कमांडर होता. इतिहासकार विल्यम डेलरिम्पल यांनी जे पुस्तक लिहिलंय त्यानुसार टिपू कुराण, इस्लामिक कायदे, तलवारबाजी, घोडेस्वारीसोबतच विज्ञान आणि भाषांमध्येही पारंगत होता. फारशी आणि अरेबिकवर त्याचं प्रभुत्व होतं. त्यानं म्हैसूरचा कारभार हातात घेतल्यानंतर फ्रेंचांच्या मदतीनं आधुनिक तंत्रज्ञान राज्यात आणलं. चीनमधून रेशम उद्योग आणला, सिंचन मोठ्या प्रमाणात वाढवलं, लँड अँड रेव्हेन्यू ॲक्टमध्ये बदल केले, व्हरायटी ऑफ कॅलेंडर्स, नवी नाणी आणली. व्यापार आणि कृषी क्षेत्रात त्या काळी म्हैसूर अव्वल होतं. मग आता असा हा tipu sultan खरंच धर्मांध, हिंदू विरोधी होता का? तर त्यातही दोन मतप्रवाह आपल्याला बघायला मिळतात. काही इतिहासकारांच्या मते दान धर्मातही त्याचा हात सढळ होता. इतिहासकारांच्या मते त्यानं काही ब्राह्मण कुटुंबांना जमिनी दान केल्याचे पुरावे आहेत. काही मंदिरांना हत्तीही दान केले. शृंगेरी लेटर्सची इतिहास प्रसिद्ध आहेत, ज्यात टिपू आणि त्या काळच्या शृंगेरीच्या मठाधिपतींचा संवाद आहे, ज्यात हवी ती मदत करण्यास आपण तयार असल्याचं टिपू सांगतो. इतकंच नाही तर टिपूच्या सल्लागार मंडळातही काही ब्राह्मण मंडळी होती. पण दुसरीकडे विक्रम संपत यांच्यासारखे इतिहासकार त्याला धर्मनिरपेक्ष शासक मानत नाहीत. त्यांच्या मते टिपूच्या मनात गैरमुस्लिमांबद्दल मोठा तिरस्कार होता. म्हणूनच त्यानं आपल्या राज्याचं नाव सरकार खुदादार असं ठेवलं होतं. टिपूनं काही शहरांची नावंही बदलली होती. टिपूनं धर्मांतरणाची मोहीम हाती घेतल्याचे पुरावे ते देत आहेत. इतकंच नाही तर टिपूनं 1792 नंतर म्हणजे इंग्रजी आक्रमणानंतर आपल्या कट्टर मुस्लिम समर्थकांनाच महत्त्वाची पदं दिली होती. महसूल व्यवस्था बघणाऱ्या चमूमध्ये केवळ एक ब्राह्मण होता. इस्लाम स्वीकारणाऱ्यांना महसुलात मोठी सूट मिळत होती. विद्रोहींना फाशी देण्याआधी त्यांचा छळकपट केला जात असे. तो मृत्यूपेक्षा भयानक होता असं म्हटलं जातं. टिपूनं विद्रोह करणाऱ्यांचे हात कान कापले, विरोधात जे लढले त्यांची घरं मंदिरं पाडली. तर टिपू सुलतानच्या अशा दोन बाजू आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांना आपल्याकडचे सगळेच राजकीय नेते धर्मनिरपेक्ष राजे मानतात. म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांची टिपूशी केलेली तुलना त्यांना सहन झाली नाही, कारण कुठल्याही एका धर्माचा झेंडा हातात घेतला तर ते कट्टरतेचं प्रतीक मानलं जातं.
छत्रपतींच्या राज्यात सर्व जाती धर्मातील लोक स्वराज्यासाठी खांद्याला खांदा लावून लढले. अगदी अफजल खानाचा कोथळा काढल्यानंतरही महाराजांनी त्याचे अंत्यविधीचे सोपस्कार नीट पार पडतील याची काळजी घेतली. असो, तर tipu sultan कूटनीतीत मात्र तितकासा वाकबगार नव्हता, कारण त्याचे वडील हैदर अलींनी इंग्रजांविरोधात मराठा पेशवा आणि निजाम यांची मोठ बांधली होती. एकाच वेळी ते इंग्रजांशी वैर पत्करून होते, पण टिपूनं हळूहळू निजाम आणि मराठा पेशवा यांच्याशीही लढाई केली. त्यामुळेच टिपूवर सगळ्यांचीच नजर होती. अखेर 1786मध्ये कॉर्नवॉलिस जेव्हा कलकत्त्यात आला तेव्हा टिपू एकाच वेळी पेशवा आणि निजाम अशा दोघांशीही लढत होता. एकेकाळी हे दोघंही हैदर अलीचे मित्र होते, पण टिपूच्या महत्त्वाकांक्षेमुळे मराठा पेशवा आणि निजामानं इंग्रजांना साथ दिली. 1792च्या जानेवारी महिन्यात मराठा पेशवा, निजाम आणि इंग्रजांनी एकाच वेळी श्रीरंगपट्टणमवर तिहेरी हल्ला केला. महिनाभर टिपूनं तग धरला, पण अखेर टिपूनं हात टेकलेच. फेब्रुवारीमध्ये टिपूनं शरणागती पत्करली. त्या बदल्यात टिपूला अर्ध राज्य इंग्रजांना द्यावं लागलं आणि भरपाईपोटी 3 कोटी रुपये मोजावे लागले. हे पैसे फेडायला टिपूला 2 वर्ष लागली. तोवर टिपूची दोन्ही मुलं इंग्रजांनी ओलीस ठेवली होती. 1799ला हॅरिसच्या नेतृत्वात पुन्हा एकदा इंग्रजांनी टिपूवर हल्ला केला. यावेळी मात्र टिपू पूर्वी इतका ताकदवान राहिला नव्हता. अर्ध राज्य आधीच इंग्रजांनी घेतलेलं होतं. महसुलाचे स्रोत कमी झालेले होते. टिपू या लढाईत मारला गेला. त्याच्यावरती तिथंच अंत्यसंस्कार करण्यात आले. तर हा होता टिपूचा वाद. आता टिपूचा वाद महाराष्ट्राच्या राजकारणात कुठं जाणार आहे माहीत नाही, पण हा टिपूचा इतिहास आहे की ज्याची या दोन्ही बाजू आम्ही तुमच्यासमोर ठेवल्यात. तुमची काही मतं असतील तर ती निश्चितपणे नोंदवा. बेल आयकनवरती क्लिक केलं तर अपडेट्स मिळत जातील आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुंबई तकचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या सेंटर पॉईंटमध्ये इथंच थांबतोय. पाहत रहा Mumbai Tak.